दिल्ली येथील पर्यावरण, योग आणि सामाजिक सुरक्षा या संस्था यांच्या वतीनं देण्यात येणारा रामदयालू सिंह राष्ट्रीय गौरव सन्मान दोन हजार पंचवीस नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर तालुक्यातील परमपूज्य महामंडलेश्वर सद्गुरू देव बाप्पाची माऊली फरशीवाले बाबा यांना प्रदान करण्यात आला. हा सन्मान दिल्ली सरकारचे कॅबिनेट मंत्री कपिल मिश्रा यांच्या हस्ते इंडिया इंटरनॅशनल सेंटर, दिल्ली येथे एका भव्य कार्यक्रमात करण्यात आला. यावेळी विविध सेक्रेटरी, डायरेक्टर, न्यायमूर्ती तसेच केंद्र आणि राज्य सरकारमधील अनेक उच्चपदस्थ मान्यवर उपस्थित होते. सन्मान सोहळ्यावेळी संस्थेचे चेअरमॅन व्ही पी सिंह यांनी फरशीवाले बाबा यांच्या निस्वार्थ सामाजिक कार्याचा आढावा घेत सगळ्यांसमोर मांडला. पर्यावरण संवर्धन, सामाजिक कार्य आणि धर्म धर्मकार्य या क्षेत्रात त्यांचे योगदान उल्लेखनीय असल्याचे गौरव उद्गार त्यांनी काढले. तसेच यावेळी फरशीवाले बाबा यांनी पर्यावरणाचे महत्त्व पटवून देत कशा पद्धतीनं पर्यावरणाचे संवर्धन केले पाहिजे याविषयी अधिक माहिती दिली. तसेच पुरस्कार कमिटीचे देखील आभार मानले. यावेळी देवस्थानचे स्वामी सच्चिदानंद विश्वस्वरूपानंद महाराज, आशुतोष देशपांडे यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. परमपूज्य फरशीवाले बाबा यांचा हा सन्मान नाशिक जिल्ह्यासाठी अभिमानाची बाब ठरली आहे. तसेच हाच सन्मान मिळाल्याने नाशिक जिल्ह्याचा मान आणखीन उंचावल्याची भावना व्यक्त केली जाते आहे.
मला जो कालचा पुरस्कार मिळाला, दीनदयाल मंत्र्यांच्या हस्ते पुरस्कार मिळाला इंटरनॅशनलमध्ये, परंतु मला सर्व एक आनंद ह्या गोष्टीचा झाला की आदिवासी पद्धतीने आयुर्वेदाचा अभ्यास कसा केला जातो और पर् पर्यावरणाचं रक्षण कसं केलं जातं. ज्यावेळेला दिल्ली लोकांनी जेव्हा माझं अध्ययन केलं की यांची परंपरा कशी आहे, ऋषीमुनींची परंपरा कशी आहे आणि हा समाज याचं आकलन कसा करतो, कुठल्याही झाडाला दगाफटका न देता त्याची वनस्पतीचं आवाहन करून त्याला पूजन करून पर्यावरणाचा समतोल राखून मानव जीवनामध्ये याचा उपयोग कसा केला जातो याचं बारीक चिंतन त्यांनी निरीक्षण केलं आणि त्या मोबदल्याने माझ्या कार्याचा काही सिंहाचा मुंगीचा वाटा या देशाच्या मानवतेला हितासाठी त्यांना वाटलं आणि म्हणून त्या व्यक्तीने, त्या संस्थेने कॅबिनेट मंत्री महोदय यांच्या हस्ते माझा सत्कार केला. आणि एक महाराष्ट्रामधून नाशिक जिल्ह्यातून त्र्यंबक कुंभ कुंभनगरीतून वारकरी संप्रदायाच्या प्रतीक मानव कल्याण, कॅन्सरसारख्या आजार का होऊ नयेत, कशामुळे होतात, यांचं त्यांनी बारीक निरीक्षण नोंदवलं आणि मानवी समाजाला जो देतो देणारा उपदेश आहे, हा उपदेशाचं निरीक्षण करून त्यांनी मला दीनदयाळ हा पुरस्कार बहाल केला. पुरस्कारचा फोटो दाखवू का आपण?
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदासी, त्र्यंबकेश्वर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.